सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज पातळी या गावामध्ये असलेलं हे आपल्या भगवंताचं अधिष्ठान म्हणजे श्रीकृष्ण मंदिर, श्री दत्त मंदिर आणि या भगवंताच्या सानिध्यामध्ये एक आपल्या जीवनाला आकार देण्यासाठी, मनुष्य जीवनाचं सार्थक करण्यासाठी ज्या गोष्टीची आवश्यकता असते आणि त्यासाठी आपल्याला त्या मंदिराची, त्या सत्संगाची, त्या साधू संताची आणि त्या परमेश्वराच्या विचाराची गरज असते. म्हणून संसारातील वेळातील वेळ काढून आपल्या जीवनामध्ये जर जीवात्म्याचं भलं करायचं असेल तर आपल्याला परमेश्वराशिवाय दुसरा पर्याय नाही. एका परमेश्वराशिवाय जीवाचं मुंचन करणारा या सृष्टीमध्ये दुसरा कोणी नाही, असं आमचे स्वामी श्री चक्रधर महाराज आपल्याला सांगतात. आपण पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, अशा प्रकारे पुन्हा पुन्हा जन्म घेतो, वेगवेगळ्या योनीमध्ये जातो, खूप खूप योनीमध्ये जाऊन वेगवेगळे दुःख भोगतो आणि त्या जीवात्म्याच्या ठिकाणी दुःख ईश्वराला भगवंताच्या जशी आई असते तिला जसं एखाद्या मुलाचं दुःख आपल्याला बघवत नसते, तसं देव सुद्धा हे आई आहे, माऊली आहे. परमेश्वर दयाळू मयाळू आहे. त्याचे जे विशेषण आहेत ते कृपाळू परमेश्वर आहे. की उत्पन्न होणार आहे, ज्याला काही झळंब असतो, ज्याचं काही नातं असते त्यालाच की उत्पन्न होत असते. हे तुम्हाला व्यवहारामध्ये माहित आहे. कोणी कोणाचं अंतकरणामध्ये प्रेम करत नाही, पण आतून ज्याचा काही कनवाळा, कोणाचं आंतरिक प्रेम असते तोच एकमेकाविषयी झळंबत असतो. आणि त्याही पेक्षा ईश्वराचं अनंत पटीचं स्नेह आपल्या जीवावर आहे आणि म्हणून आपल्या आपल्याविषयी देवाला कनवाळा आहे, कीव आहे, कृपा उत्पन्न होते ईश्वराला की हा जीव जो आहे हा माझा निजसेवक आहे. कारण स्वामी आणि मृत्यू हा संबंध अनादीचा, असं स्वामी श्री चक्रधरांनी आपल्या मुखातून सांगितलं की स्वामी आणि सेवक हे नातं देवाचं आणि आपलं अनाथ सिद्धीचं जोडलेलं नातं आहे परमेश्वराचं, आणि ते नातं देवाने टिकवलेलं आहे, पण आपल्याकडून ते नातं टिकलेलं नाही. पुन्हा पुन्हा आपण कुठेतरी परमेश्वराला सोडलेलं आहे. आपण आपल्या संसाराच्या, प्रपंचाच्या, विषयाच्या वासनेमध्ये गुंतून आहारी जाऊन आपण देवाला विसरत असतो. जीवात्म्याला काजळी येते, मलिनत्व येते, अंतकरणाचा त्याचा ओलावा, अंतकरणातला आवडीचा भाग कमी होतो आणि मग कुठेतरी आपण व्यसनाच्या आहारी जातो, कुठेतरी आपण आपल्या इंद्रियाच्या आहारी जातो, मनाच्या आहारी जातो, सवयीच्या आहारी जातो आणि धर्मापासून पतित होतो. पण देवाला या जीवात्म्याविषयी कळवळ आहे, कणव आहे की हा जीव मला शरण आला पाहिजे. माझ्या सांगितल्याप्रमाणे एक वाक्य का होईना, एक वचन का होईना, देवाचं आपल्याकडून पाळलं गेलं पाहिजे तंतोतंत. तर समजा संसारामध्ये राहून सुद्धा आपल्याला देवाला तोषविता येते, त्याला भावना लागते, त्याला अंतकरण लागते, त्याला मन लागते आणि भावनेने परमेश्वर तोषत असतो. महाराज स्वामी श्री चक्रधरांचं आपण चरित्र वाचलं तर आऊसा नावाची स्वामींची भक्त आहे आणि ती आऊसा नावाची भक्त उठबस कसं बोललं पाहिजे, कसं कोणाशी व्यवहार केला पाहिजे जाणीव नाही, पण भाव एवढा निर्मळ आणि शुद्ध होता.
भगवंताच्या सानिध्यात.
म्हणतात की बाई, या औसाचा भाव असा आहे की हिला आम्ही प्रेम द्यावं, हिला परमेश्वराचं असलेलं स्वतःच जे स्वरूपीचं प्रेम आहे, स्वरूपीचा जो आनंदरूपी प्रेमाचा भाग आहे त्या औसाला द्यावं, अशा प्रकारची हिची कणव आहे, अशा प्रकारचा हिचा भाव आहे. आणि तो भाव कसा असतो? निष्कलंक, निष्कपट असतो. परमेश्वर कसा आहे? कुठल्याही प्रकारचा कापट्य भाव त्याच्या ठिकाणी नाही. देवता आहेत, त्रिगुणात्मक आहेत, त्यांच्या ठिकाणी खरखरा कापट्य हा त्यांच्या स्वरूपीचा भाग आहे. आपण जे वस्तू अनुभवतात ते जीवात्म्याला देऊ शकत नाही. हा कृपणत्व भाग देवतेच्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल तत्वज्ञानामध्ये. त्यांचा जीव स्वरूप जसा स्वरूपीचा जो भाव आहे तो कृपणाचा भाव आहे, कार्पण्य भाव आहे. परंतु परमेश्वराच्या ठिकाणी आपण जो स्वतः अनु-, अनुभव घेतात, आनंद घेतात, तोच माझ्या भक्तालाही मिळाला पाहिजे, ही परमेश्वराची जीवात्म्याविषयी अपेक्षा आहे. आणि तो आपण पूर्णता नाही, पण स्वामी म्हणतात की दशी धरली पुरे, थोडासा दशी म्हणजे थोडासा जरी आपल्या ठिकाणी तो आचार असेल तर आपल्या अंतिम श्वासापर्यंत आपण तो टिकून ठेवत असतो. जसं एखादा वडीलधारी माणूस असतो, त्याची जशी एखादी भीती अंतःकरणात असते की नाही, त्यांनी जर मला बघितलं, ते जर मला, मी जर त्यांच्या आज्ञेच्या वेगळं वागलो तर ते माझ्यावर रागावतील, हा जसा एक भीतीचा भाग असतो, तसं एक परमेश्वराची अंतःकरणामध्ये धर्माची आपल्या हृदयामध्ये भीती असली पाहिजे. मी जर का त्यापासून वेगळा झालो तर देव माझ्यावर खंती करतील. मी माणूस माणसाला बघू शकत नाही, पण परमेश्वर स्वतः आपल्याला कुठेही बघू शकतो. म्हणूनच त्याला सर्वज्ञ म्हणतात, सर्वदृष्ट म्हणतात, सर्व साक्षी म्हणतात, सर्व व्यापक म्हणतात. सगळीकडे व्यापलेला आहे, सर्व साक्षी आहे. आणि त्याचं आणि आपलं नातं अंतिम श्वासापर्यंत जुळलेलं असलं पाहिजे, तर तो तुम्हाला हात देईल, तर तो तुम्हाला साथ देईल. नाहीतर आपण जर त्याला सोडलं आणि मग परमेश्वर कधी कोणाला दुःख देत नाही. परंतु जोपर्यंत त्या ईश्वराच्या अधीन आपण असतो, त्या वचनाच्या अधीन असतो, त्या परमेश्वराच्या धर्मरूप धाग्याच्या अधीन असतो, तोपर्यंत एक अधिष्ठान असते आपल्या जीवनामध्ये. आपल्याला एक परमेश्वराचं छत्र असते, आपल्या पाठीशी तो पाठराखण करणारा असतो. पण ज्यावेळेला आपण त्या ईश्वराला सोडत असतो त्यावेळेला मात्र देवतेच्या आपण अधीन होतो. आणि मग देवता आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकाराने आपल्या कर्मानुसार आपल्याला ते दुःख भोगवितात. पण कधी कधी असं आपल्याला होते, मी तर कुठलं अत्यंत चांगल्या प्रकारचा देव करतो, मला असं का विघ्न येत असतील बरं. परंतु विघ्न हे आपले मागील पूर्वजन्मीचे काही जोडलेले असतात, काही दुःख मागचे जोडलेले असतात, आणि देवतेच्या कर्माचा तुम्ही ऋण जोडून ठेवलेला असते.
देवता ह्या काय कर्म भोगविणारे आहेत आणि ते कर्म भोगविण्याचं काम देवतेकडे आहे. आणि ते ऋण जसं एखाद्याचं तुम्ही जर उसनं घेतलं ते तुम्हाला द्यावंच लागते, मग ते नाही दिलं तर ते तुमच्यावर त्याचं समजा एक प्रकारचं ऋण आहे, कर्ज आहे. तसं आपण कर्म हे जोडून ठेवलेले आहेत आणि कर्म जोडलेले कर्म जे असतात ते आज ना उद्या तुम्हाला भोगावेच लागतात. पण ईश्वराचा जो दास असतो, सेवक असतो, निजसेवक असतो, ईश्वर मात्र त्या भोग्यरूप कर्माला, दुसऱ्याचं ते कर्म आहे, दुसऱ्याचं घेतलेलं ऋण आहे, पण देवताला सुद्धा ईश्वर तो भक्त असल्यामुळे त्याला त्याच्यापाशी भोगाला कमी करतात, उणं करतात. त्यांना सांगतात की हा माझा भक्त आहे आणि त्या जाणून त्या परमेश्वर भक्ताचं उलट रक्षण करत असतात. पण आपल्या हृदयामध्ये देवाविषयी धर्माविषयी अत्यंतिक उजळले पण असलं पाहिजे. आता ती उजळता ठेवण्यासाठी आपल्यासाठी परमेश्वराने साधन ठेवलेलं आहे. ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज उत्तरापंथीकडे जातात, आपण उत्तरेकडे हात जोडतो, भावना करतो की देवा आपण उत्तरापंथीकडे गेलेले आहेत, आपण महाराष्ट्र देशी आलेत, अनेकांच्या घरोघरी दारोदारी गेलेत, अनेकांना अधिकार घडविले आणि आपलं हे महाराष्ट्रातलं कार्य करून उत्तरापंथीच्या जीवाच्या उद्धरणासाठी स्वामी तिकडे परी त्या उत्तर दिशेला गेलेले आहेत. आणि मग जाता जाता आपल्यासाठी सांगितलं की तुम्हाला हे साधन आहे, तुम्ही साधनाचं आचरण करा आणि साध्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता. साधनामध्ये परमेश्वराच्या गोडी आहे, पण गोडी अनुभवता आली पाहिजे. जसं साखर आहे, तोंडात टाकल्यानंतरच तिची तुम्हाला गोडी येणार, नुसतं शब्दाने गोडी येणार नाही. तसं गोष्ट असं आहे की जे साधन असते ईश्वराचं ते तुम्हाला आत्मसात करावं लागेल. म्हणजे साधन म्हणजे काय, ज्यांनी उपदेश घेतलेला आहे त्याला नामस्मरण करावं लागेल. त्या नामस्मरण करताना मनातून करावं लागेल, प्रार्थना करावी लागेल, परमेश्वराची आराधना करून प्रार्थना करून त्या देवाचं स्मरण करावं लागेल. आणि मग त्याची एक स्वस्थता असते, समाधानी असते. स्मरणाने सुद्धा अंतःकरण एक समाधानी पावते, स्वस्थता मिळते आणि ती समाधानी तुमच्या जीवनाला परिपूर्ण करत असते. किती जरी दुःख आले, किती जरी त्याच्यावर डोंगर कोसळला, पण तो त्याच्या पासून विचलित होत नाही. हे त्या परमेश्वर धर्माचं कार्य आहे, हे त्या परमेश्वराच्या विचाराचं कार्य आहे. पण आपल्याकडून कधी कधी आपण देवाला अंतरत असतो, स्मरण आपल्या ठिकाणी ठेवत नाही. म्हणून कितीही जरी आपल्या आपण व्यस्ततेमध्ये असलो, पण देवाची जी आज्ञा आहे, स्वामींनी चांगदेव भट्ट नावाच्या लहानशा मुलाला, तो बडेग्रामचा होता, पांचाळेश्वर बडेग्राम आहे, तिथला तो बडेग्राम या गावीचा असलेला चांगदेव नावाचा दहा वर्षाचा मुलगा तो स्वामींच्या मागे लागला की मला तुमच्यासोबत रुद्धपूरला यायचंय. आणि मग आईची परमिशन घेऊन, आईची आज्ञा घेऊन अनेक भक्तजनांसमवेत स्वामी त्या लहान मुलाला घेऊन रुद्धपूरला गेले. आणि रुद्धपूरला गेल्यानंतर एक महिन्याचा जवळजवळ कालावधी लागला आणि स्वामी तिकडून परत वेरूळून गेले स्वामी आणि पैठणला परत आले. आणि मग पैठणहून परत जाताना स्वामी त्याच्या पाठीवर हात ठेवतात आणि तो त्यांच्या गावाला जात असताना स्वामी चार पावलं पुढे जातात, त्याला काय करतात, बोळवण करतात. आपण कोणी पाहुणे आले म्हणजे या या म्हणतो, परत जाताना सुद्धा त्याच्यासोबत थोडं पाच चार पावले जातो. स्वामी सुद्धा त्याच्या खांद्यावर हात ठेवून पुढे चालतायत. आणि जाताना स्वामी म्हणतात, चांगदेव वटो की तुम्ही आम्हाला प्रतिदिनी कितीतरी वेळा आमची आठवण काढत होते, उठता बसता स्वामी स्वामी, उठता बसता चांगदेव राऊळ, आणि आता तुम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला विसरून जासाल का? ते म्हणतात जीजी नाही. पण स्वामी म्हणतात असं नाही, तुम्हाला देव हा प्रतिदिनी आठवणी आहे. नाही समजा तुम्हाला दिवसभरात तुम्ही समजा पाच पंचवीस वेळा, दहा वीस वेळा, दोन चार वेळा, पण एक दोन वेळ तरी या ते आठवीचे वंद्य दिवस जाऊन दिजे, ही देवाने आज्ञा केली. एक दोन वेळा म्हणजे काय, एक आणि दोन, अरे थांबा याला घ्या पुन्हा, एक आणि दोन तीन वेळा, तीन वेळा जर समजा प्रतिदिनी आपण देवाला आठवलं पाहिजे. एक आणि दोन तीन वेळा तर तुम्ही सहज नाव घेसाल, आहे की नाही? तीन नाव घ्यायला काय वेळ लागतो का? पण सांगण्याचं तात्पर्य स्वामींनी की त्रिकाळ ईश्वराला आपण आठवलं पाहिजे. सकाळी देवपूजा करावी, संध्याकाळी सुद्धा देवपूजा करावी आणि मध्यान्ह काळी सुद्धा देवपूजा केली पाहिजे. नाही सगळे विशेष, एक विशेष का होईना आपण दुपारी नमस केला पाहिजे. हम्म हा त्रिकाळ अवसर असतो देवाचा. बाईसा सुद्धा त्रिकाळ बाईसांचा स्वामींचा नेहमी त्रिकाळ अवसर करायचा. स्वामींना पुष्पमाळा घालायच्या, स्वामींना चंदन लावायच्या, स्वामींना धूप दाखवायच्या. अशा प्रकारे परमेश्वराची आठवण आपल्याला त्रिकाळ त्या अवसराची होते. आणि ईश्वर जिथे कुठे असतील देवाला प्रार्थना केली पाहिजे की महाराज तुम्ही या आमच्या विनंतीचा स्वीकार करा. मी आता तुम्हाला उपहार दाखवते, तुम्ही आपण उपहाराच्या ठिकाणी या ठिकाणी बीजे करावे, इथे येऊन प्रसन्नतापूर्वक त्या उपहाराचा स्वीकार करा, विड्याचा स्वीकार करा. ही प्रार्थना आपल्या मनातून जर केली तर देव सर्व साक्षी आहे, तिथूनही तुमच्या विड्याला इथे हजेरी लावू शकतात. ज्या काही अमंगळपणा आलेला असतो आपल्या परिसराच्या ठिकाणी, देहाच्या ठिकाणी, वागण्या चालण्या बोलण्यातून कृतीतून जे काही त्या ठिकाणाला सबाधत्व येत असते ते परमेश्वराच्या कृपेने निश्चितच आपण त्याला मंगळ पण आणू शकतो. आपल्या साधनेत एवढं बळ आहे, परमेश्वराच्या चर्येमध्ये हे बळ आहे, तुमच्या नामामध्ये बळ आहे. तुम्ही गाठी घेऊन तिथे बसले आणि तिथे जर निश्चितपूर्वक देवाला आठवत बसले असाल तर साक्षात तिथे येऊन देव परमेश्वर तिथलं जे काही वातावरण असते, तिथली जे काही अमंगळता असते, तिथलं जे काही दोषरूपता असते ती ईश्वर दूर करतात. याच्यासाठी साधनाची गरज आहे, याच्यासाठी परमेश्वराच्या विशेषाची गरज आहे, याच्यासाठी साधू संतांची गरज आहे, त्यासाठी आपल्याला स्थानाची सुद्धा गरज आहे, परमेश्वराच्या प्रसादरूप वस्तू नमस्करण्याची गरज आहे. आणि त्यामुळे जीव स्वरूपाला आपल्या देहाला आपल्याला योग्यता मिळते, एक परमेश्वर धर्माचं आचरण्याचं बळ मिळते. हे जन्मोजन्मी तुमच्या सोबत असलेली शिदोरी आहे. ही शिदोरी जशी आपल्याला भूक लागली म्हणून आपण शिदोरी घेतो, ती फक्त तात्पुरत्या काही काळापुरती आहे. पण ही जी शिदोरी आहे हा मनुष्य जन्म पुन्हा नाही, हा मनुष्य जन्म परत परत तुम्हाला भेटत नाही. कारण आपण देवता चक्राच्या अधीन आहोत. चक्रानुसार तुम्ही कोणतं कर्म जोडलाय त्यानुसार तुम्हाला फेऱ्याने जावं लागते. ते मागं पुढे करण्याचं हित तुमच्या हाती नाही आणि देवतेच्या सुद्धा हाती नाही का तुम्हाला यानंतर किती जरी एखाद्या देवतेची प्रार्थना तुम्ही केली की बाबा यानंतर आता मला पुन्हा मनुष्य जन्म द्या, ते शक्य नाही. पण एकमेव परमेश्वर असा आहे, परम ऐश्वर्य आथिला तो परमेश्वर, कर्तुम अकर्था अन्यथा करता, हो त्याचं नव्हतं तो करू शकतो. जगाच्या बुद्धी अनारशिया करीती, जगाच्या बुद्धी सुद्धा तो पालटू शकतो, तो भक्तासाठी काही करू शकतो. भक्त वत्सल आहे, तो कृपाळू आहे, कनवाळू आहे, हे त्याचे विशेषण आहे. आणि म्हणून ते सामर्थ्य बळ ते आपल्या साधनेमध्ये भक्ताला निर्माण करता आलं पाहिजे, आपल्याला निर्माण करता आलं पाहिजे. त्यामुळं देव सुद्धा त्या तुमच्या भक्ती आणि भावाला वश होत असतात. त्याच्यासाठी अलंकाराची गरज नाही, सौंदर्याची गरज नाही, पण भावाची गरज असते. मा-, एखादा विधी मागे पुढे झाला तरी देवाला कधी त्याचा राग येणार नाही, कारण विधी हे बांधलेले नाही. परमेश्वर धर्मामध्ये हा विधी आता असाच केला पाहिजे आणि तसाच केला पाहिजे असं नसते, पण क्रम असतो, तो क्रम आपण आपल्या पद्धतीने करावा. एखाद्या वेळेला तो मागचा पुढे जरी झाला तर त्याचा दोष लागत नाही. जसं देवता एखादी साधनाची विधी असते ती क्रमानेच करावी लागते, त्याच्यात जर मागे पुढे झालं की विधी स्वीकारात पडत नाही. पण परमेश्वर म्हणतात इथे जर तुम्ही तीच क्रिया जर इथं घडत असेल दैवराटीमध्ये म्हणजे ईश्वर मार्गात, तर इथेची केली क्रिया वाया न वचे. केलेली कोणतीही क्रिया परमेश्वर वाया जाऊ देत नाही. प्रत्येक क्रिया ईश्वर स्वीकारात घेतात, प्रत्येक क्रिया ईश्वराच्या ती लेखी लागत असते. अशा प्रकारे जे परम ऐश्वर्य आथिला जो परमेश्वर आहे त्या परमेश्वराचे आपण निज किंकर आहोत, सेवक आहोत. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराजांचं जे तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाची जी बैठक आहे आणि त्या तत्वज्ञानानुसार हा आपला पंथाचा काय आहे? प्रवास आहे. स्वामींच्या विचाराचा हा प्रवास आहे. जो जीवात्म्याचं हित आहे त्याच्यामध्ये अनहित कोणतंच नाही, वाईट कोणतंच नाही. जे देवाने जीवाला चांगलं असावं, कशा प्रकारे आत्म्याचा उद्धार होईल, हाच विचार स्वामींच्या तत्वज्ञानातून देवाने आपल्याला दिलेला आहे. आणि म्हणून उत्तरापंथीकडे स्वामी ज्या वेळेला जातात त्यावेळेला म्हणतात की तुम्ही आमच्या गेल्यानंतर येथीच्या संबंधा गेले, बोटे बोटे नमस्कार नमस्करणीय किंगा. ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराजांनी हे काही साधन परंपरा आम्हाला सांगितली, हे स्वामींचे विचार भट्टोबासांना स्वामी सांगतात की तुम्ही आता आम्ही गेल्यानंतर तुम्हाला आचरण कसं करायचं हे ऐकून घ्या. भट्टोबास म्हणतात की जीजी, देवाशिवाय कुठं धर्म असतो का? तुम्ही सोडून चालले असताना आम्ही आमचं आचरण कसं करावं, तुम्हीच पाहिजे आम्हाला. तर देव म्हणतात नाही, इकडच्याही जीवाचं उद्धरण तिकडच्या जीवाचं उद्धरण मलाच करायचं आहे. म्हणून काही काळ आता तुमच्या पाशी मी राहिलेलो आहे, उर्वरित काळ मला त्या भक्तांना द्यायचा आहे, तिकडे मला उद्धरण करायचं. आणि माहीम भट्टांना सांगतात की भट्टोबासांना सांगा, ऐकायला लावा. मग माहीम भट्ट सांगतात आणि मग ते कुठं ऐकायला तयार होतात भट्टोबास. आणि मग ते सांगतात माहीम भट्ट की गोसावी जे निरूपिती जीवाशी जे शक्य तेची निरूपिती. जे काही जीवाकडून होणारा आचार आहे तोच देव आपल्याला सांगणार आहे. जो आचार आपल्याकडून होत नाही तो कशाला सांगतील बरं? एखादा दगड आहे, त्या दगडाला कपाळ आपटलं, डोकं आपटलं तर देव होईल का? होऊ शकत नाही. तो जयापरी व्हावा तयाची परी होईल. त्याच्यासाठी स्मरण आहे, देवपूजा आहे, दंडवत आहे, ती साधना आहे, त्याने होईल. परंतु त्या ठिकाणी साधनेशिवाय आणि परंपरेशिवाय होत नसते. आणि म्हणून परमेश्वर साधना आचरत असताना ज्या वेळेला एखादं जे उचित कार्य असते ते आपण केलं पाहिजे. म्हणून परमेश्वर धर्मामध्ये कोणताही विधी हा बांधलेला नसतो. उदाहरण तुम्हाला आजच देतो की आता आपण दररोज लाईनीनं दंडवत करतो, आज जागेवरूनच केला, मग तुम्हाला त्याचा दोष लागला का? सांगणाऱ्याला लागला का? नाही लागला. आपल्याला प्रवचन ऐकायचं होतं. एक विधी सोडून दुसरा आपल्याला करता येतो, तो विधी अपूर्ण नसतो. तसं देवता विधीमध्ये तो पूर्णता करावा लागतो, तेव्हा तो विधी स्वीकारत पडतो. इथे परमेश्वर धर्मात तशा प्रकारे कुठलंही कार्य नाही. आणि म्हणून ईश्वर धर्माचं जे कार्य आहे, स्वामी श्री चक्रधर महाराजांनी उत्तरापंथीकडे प्रयाण केलं आणि स्वामींनी काही आज्ञावाक्य आपल्याला दिलेले आहेत. ज्या वेळेला भट्टोबासांच्या सोबत गंगाई साध्यांच्या पत्नी यांना सोडवण्यासाठी स्वामींनी सांगितले की जा, त्यांना गावाला सोडून द्या. आणि मग ते गावाला सोडून देतात आणि वापस येताना पंचाळेश्वरच्या काठाकाठाने सरळ पुढे साष्टी पिंपळगाव नावाचं एक गाव लागते, ते गाव आणि ओलांडून स्वामी असतात तिथे ते येतात आणि आल्यानंतर स्वामींना दंडवत करतात.
आणि स्वामी त्यांना म्हणतात, का हो तुम्ही आलेत तर पांचाळेश्वर नमस केलं का? गावून आलेत ना? म्हणे जीजी नाही. समोर साष्टी पिंपळगावला स्वामींच्या शिष्या होत्या बोधवंत असलेल्या देमती नावाची बाई. मग त्या देमाईसाला भेटल्या का तुम्ही? म्हणे नाही. तर स्वामी म्हणतात असं नाही, हे अवहेलना आहे. तुम्ही जर एखाद्या स्थानाच्या गावाहून चालले तर स्थान नमस्कार केलं पाहिजे, तेवढाही वेळ तुम्ही देऊ शकत नाही का? एखादा साधन आहे, साधू आहे, तिथे भेटतात रस्त्याने, त्याला दंडोत केला पाहिजे. स्थान मात्र पाहावे, भिक्षुक मात्र भेटावे. हा, ही आपली परंपरा आहे. कोणी साधू असो त्याला वंदन केलं पाहिजे, दंडोत केला पाहिजे. हम्म जे आपल्याकडून यथाशक्ती होईल, तुम्ही दान दक्षिणा द्याच असा काही नियम आहे का? जे तुमच्याकडून शक्य आहे ते तुम्ही करा, परंतु साधनाचं अवहेलना करू नये, स्थानाचं अवहेलना करू नये. विशेष असतील ते आपल्या घरात देवपूजा असेल त्याला व्यवस्थित जतन करा. स्वामींनी आपल्याला विधी दिला, पुष्प एक वाहिजे, अतियत्न कीजे, सकृत सेविजे, हळुवार डोकं टेकवावं, त्याला ओले हात लावू नये, हात पुसून घ्यावे. तो कपडा, आता मी कालपासून पाहतो तुमच्या देवपूजेत हात पुसायचा कपडा असतो तो आपल्या कपड्याला लागू नये. तुम्ही हात पुसता, मांडीवर ठेवता, साडीवर ठेवता, आपल्या कपड्याचा स्पर्श त्याला होऊ नये म्हणून तो वेगळा कपडा असतो, म्हणून तो हातात धरून ठेवा. दुसरा व्यक्ती कोणी त्याच्या हातात द्यावा, आपल्या कपड्याला त्याचा स्पर्श व्हायला नको. ही एक वस्तू परमेश्वर आपण जेव्हा हात धुतो तिथून आपली साधना चालू झाली. त्या परमेश्वराचे एक वैशिष्ट्य आहे, त्याला विशेष म्हणतात. आपल्यापेक्षा तो वेगळा आहे म्हणून त्याला विशेष म्हणावं. त्यामध्ये ईश्वराची साक्षात कृपाशक्ती असते की जी कृपा माऊली जीवाचं उद्धरण करते ती परमेश्वराच्या देहामध्ये असते. देव ज्या वेळेला निघून गेले त्या पाषाणाला संबंध दिला, ती शक्ती देवाने त्यामध्ये ठेवलेली आहे. आणि मग आपण त्याला खाली वाकून नमस्कार केला, वंदन केलं, त्या पाषाणामध्ये प्रसन्नता आहे. तो पाषाण जो आहे तो दगड नाही, जरी तो दगड असेल तर त्या दगडाला त्याचं रूप बदललेलं आहे. त्या स्वामी श्री चक्रधरांचा चरणस्पर्श झाला असेल, श्री दत्तात्रय प्रभूंचा चरणस्पर्श झाला असेल, पाचही अवताराचा चरणस्पर्श झाला, त्यामुळे त्यामधलं रूपांतर झालेलं आहे. त्या पाषाणाला देवपण आलेलं आहे. ते देवपण सामान्य नसून साक्षात परमेश्वराची शक्ती त्यामध्ये वास करते. जे मनातला भाव ते जाणू शकते, एवढं सामर्थ्य त्या विशेषामध्ये असते. आणि म्हणून त्याला खाली हळूवार डोकं टेकवावं. आपल्या घरात काही देवपूजेला फुलं असतील फुलं व्हावे, एखादी सुपारी ठेवावी, अशा प्रकारचा तो विधी आहे. बाकी साष्टांग दंड दररोज घातले पाहिजे, हळूवार त्या पाषाणाला वंदन केलं पाहिजे, आरती ओवाळावी, धूप दाखवावा, दंडोत करावा आणि साष्टांग दंडोत घालणे हा प्रतिदेवीचा विधी आहे. कारण आपण अनेक प्रकारचे कर्म आपल्याकडून आचरले जातात आणि म्हणून म्हटलंय की उत्तम प्रकारचा जो दंडोत आहे तो साष्टांग दंडोत आहे, जे आपल्या महानुभाव संप्रदायामध्ये त्या दंडवताचा स्वीकार केलेला आहे. साष्टांग दंडोत स्वामींच्या सन्निधानात सुद्धा बाईसा राशी एक दंडोत घाली ती, कितीतरी दंडवत घालतच होत्या, मोजण्याचं काम नाही. रास म्हणजे मोजून घालत नव्हत्या, कितीही जेव्हा पडेल तेव्हा दंडवत स्वामींना घालत राहायचे. आणि म्हटलंय की हा उत्तम जो दंडोत आहे तो दीर्घ दंडोत म्हटलाय त्याला, की त्या ठिकाणी उत्तमो दीर्घदंडम च मध्यमो पादवंदनम कनिष्ठ करचालेन वाकदंडम च निर्फलम. एखादं अभिमानाचं कार्य असते, तो नुसतं हात जोडतो, असं मान ताट करतो, तो निर्फल दंडोत सांगितलाय. अहंकार आहे, अभिमान आहे, गर्व आहे, आणि म्हणून खाली वाकलं पाहिजे, वाकून दंडोत करावा, ही नम्रता आहे. त्याचबरोबर साष्टांग दंडोत जो आहे तो सगळ्यात महत्वाचा सांगितलेला आहे. आपले आठही अंग अष्टांग त्या जमिनीला टेकतात, ही पूर्णतः शरणागती आहे. ही श्री चक्रधरांच्या शरणाशी शरणागती आहे, त्या परमेश्वराच्या धर्माची शरणागती आहे. ज्याच्याजवळ तो धर्म असतो आपण त्या धर्माला वंदन करतो. एखाद्या साधूला वंदन करतो म्हणजे त्याच्या अंगावर त्या परमेश्वराचा धर्मरूपी वेश आहे, धर्मरूपी त्याच्यावर स्मरण आहे, चर्या आहे, वेद आहे, बोध आहे, कुठलं तरी एखादं कार्य त्याच्या ठिकाणी असते, त्या धर्माला आपण वंदन करतो. आणि म्हणून धर्म आणि धर्मिया असं म्हटलेलं आहे. धर्म म्हणजे ईश्वरीचा त्याच्या ठिकाणी असलेला आचार.